नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपलं मतदान सासवडला आहे का?
हो, आहे ना.
काय नगराध्यक्ष आणि नगरसेवकाकडून काय अपेक्षा आहेत, काय सुधारणा व्हायला पाहिजे सासवडमध्ये?
अ, सुधारणा तशी आपली नगरपालिका तशी चांगली काम करत आहे सध्या तरी, आणि काही थोडे छोटे मोठे प्रश्न आहेत रस्त्याचे. अ, म्हणजे नगरपालिका किंवा काही निवडणुका आल्या त्यावेळेसच रस्त्याची कामं होतात, इतर वेळी कामांकडे दुर्लक्ष केलं जातं. अ, बाकी थोडा कचरा वगैरे आपण म्हणतो की अ, जो हडको वगैरे एरिया तिथे ठीक आहे, बट बा बाकी म्हणजे जे आजूबाजूचे हे आहेत तिथं कचऱ्याचं व्यवस्थित अ, हे झालं पाहिजे. आणि बाकी तसं आपलं वातावरण चांगलं असल्यामुळं ते मेंटेन ठेवलं गेलं पाहिजे. जसं की पालखी तळ, जिथं आपण सध्या तरी अ, एकच हा ऑप्शन आहे चालायला वगैरे, तर बाकीचे काही छोटे मोठे अ, जे पर्याय आहेत ते खुले करावेत बस.
नगराध्यक्ष कसा असावा? सासवड आता आंतरराष्ट्रीय विमानतळ होतंय, राष्ट्रीय महामार्ग झालेला आहे, अनेक विकासाची आयुध आपल्या या परिसरामध्ये विकसित होत आहेत. काय तुमच्या अपेक्षा आहेत?
अ, नगराध्यक्ष तसा अ, यंग थोडा असावा, आणि थोडा म्हणजे त्याला अनुभव पण असावा दोन्ही, थोडा प्रशासकीय बाजूने थोडा हुशार असावा, जेणेकरून काही ज्या आपल्याला अ, म्हणजे निधी स्वरूपात काही गोष्टी आणता आल्या तर त्या चांगल्या होतील. भविष्यात त्याचा वापर आपल्याला सासवड अजून अ, चांगल्या पद्धतीने अ, समोर दाखवता येईल, इवन आपल्याला त्या गोष्टींचा वापर पण करता येईल. आणि अ, थोड्या म्हणजे राजकारण बाजूला ठेवून विकासाच्या कामावरती काम करणारा असावा अशी. आपले इथं अ, जे हॉस्पिटल्स आहेत तर म्हणजे आपल्याकडे कोणतंही असं मोठं हॉस्पिटल नाही जिथं चांगल्या सुविधा आहेत. आज छोट्या मोठ्या गोष्टींना तुम्ही जे काही आपले इथं जे कॉमन आहेत तिथं तुम्ही जर सुविधा आज जाऊन चेक केल्या, म्हणजे मला माझं असं म्हणणं आहे की तुमच्या माध्यमातून तुम्ही पण जाऊन कधीतरी तिथं स्टिंग ऑपरेशन करा. व्यवस्थित गोष्टी नाही आहेत तिथे, स्वच्छता नाही आहे. तुम्ही जर शिरूर किंवा ह्या बाजूला जरी गेला, इवन तुम्ही पुण्याच्या आजूबाजूला जे काही सासवडसारखी शहर आहेत, नगरपालिका आहेत, तिथे जाऊन चेक केलं तर तुम्ही तिथं अ, खूप सारे चा चांगले हॉस्पिटल, चांगल्या सुविधा, तुम्हाला कुठल्याही छोट्या मोठ्या गोष्टीला तिथे सगळ्या सुविधा उपलब्ध असतात. आत्ता प्रॉब्लेम काय झाला, आपल्याला जर काही जरी इथं कुठल्याही लेवलला काही जरी झालं तर आपल्याला पुण्याला जावं लागतं, हडपसरला जावं लागतं. तर त्या गोष्टी आपल्याकडे इम्प्रूव्ह झाल्या पाहिजेत. शाळे म्हणजे तुम्ही जर शैक्षणिक माध्यमात बघत असाल तर आपल्याकडं मोजके हातावरती बोट अ, मोजणारी आपल्याकडं काही अ, शाळा आहेत, तिथं चांगल्या शाळा आणल्या पाहिजेत. इंग्लिश मिडियम आज म्हणलं जातं त्या पद्धतीने नाही आहे अजून पण. सासवड जर आपण असं म्हणलं की आता विकसित होतं आहे, पण त्या लेवलनी होत नाही ज्या लेवलनी बाकीच्या आजूबाजूला तुम्ही विमानतळ वगैरे या गोष्टी पाहताय, त्याचा विकास खूप जोरात होतोय, पण बाकीच्या गोष्टी ज्या मूलभूत गरजा आहेत त्याचा विकास त्या लेवलनी होत नाही आहे.
अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याला तुम्ही आरोग्य आणि शिक्षण हे दोन्ही मूलभूत प्रश्न आहेत, त्यांची सोडवणूक केली पाहिजे. काय पूर्ण नाव काय तुमचं सर?
स्वप्नील अरुण भिसे.
तुमचं काय शिक्षण आहे?
मी इंजिनियर आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर.
अशा प्रकारे या उच्च शिक्षित तरुणाने सांगितलं की सासवडला पायाभूत सुविधा विशेषतः आरोग्याच्या आणि शिक्षणाच्या दिल्या पाहिजेत, त्यामध्ये अतिशय नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे.